जागा आहेत आणि एकोणीसशे वीस वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ एक हजार त्र्याण्णव मतदान केंद्र आहेत आणि त्या मतदान केंद्रावर आपल्याकडे साधारण प्रत्येक मतदान केंद्रामध्ये चार मतदान अधिकारी असतात आणि एक पोलीस कर्मचारी असं जवळजवळ चार साडेचार ते पाच हजार कर्मचारी आपल्याला आज अजून सात वेगवेगळ्या ठिकाण आहेत त्या ठिकाणापासून त्यांचं डिस्पॅच होणार आहे त्यांच्यासोबत आपलं जे इलेक्ट्रॉनिक ले वोटिंग मशीन असतं ये ते पूर्ण मशीन आहे त्याचं आज त्यांच्या सुपुर्द करून ते आज दुपारपर्यंत त्यांच्या त्या मतदान केंद्रावर जातील त्या ठिकाणी ते आवश्यक जे काही अरेंजमेंट आहेत आणि ते मतदान केंद्र तयार करण्याची जी कारवाई आहे ते पूर्ण पार पाडतील आणि उद्या सकाळी सात वाजल्यापासून सकाळी सहा साडेसहाला त्यांचं मॉक पुरवेल आणि सात ते साडेपाच या वेळामध्ये उद्या मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे आपल्या माध्यमातून जे सर्व जे मतदार आहेत त्यांना आव्हान राहील की लवकरात लवकर आपण सकाळच्या लवकर वेळी आपलं मतदानाची जी हक्क आहे तो बजावण्यात यावा आणि शा उमेदवार आणि राजकीय पक्षांना आव्हान राहील की ही पूर्ण प्रक्रिया आतापर्यंत शांततेच्या जहाजात गेली आहे त्यापुढे सुद्धा शांतता आणि सौहार्दच्या वातावरणात आपण ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करूया आणि लगेचच परवा दिवशी म्हणजे सोळा तारखेला सकाळी दहाच्या दरम्यान मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे तर या पूर्ण प्रक्रियेमध्ये आवश्यक असलेले पोलीस आणि मॅनपॉवर जे आहे ते सुद्धा आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि जो काही ट्रेनिंग आणि जे काही आपल्याला आयोगानं राज्य निवडणूक आयोगानं ज्या काही सूचना दिल्या त्याचं सर्व सूचनांचं पालन करून आपण ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करणार आहोत आणि जवळजवळ एकूण आपल्याकडे नऊ लाख सत्तावीस हजाराच्या आसपास आपले जे एकूण मतदार आहेत सर्वांना सर्वांनासुद्धा आमच्या आपल्या माध्यमांना आव्हान राहील की जास्तीत जास्त मतदारांनी आपल्याला हे बऱ्याच तीन चार वर्ष ही पूर्ण प्रक्रिया थांबली होती आपल्या सुप्रीम कोर्टाच्या याच्यामुळं सूचनांमुळे वगैरे तर ते सा, आता आपण हे पूर्ण लोकशाही जी जी, जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला संधी मिळत आहे तर सर्वांनी जास्तीचं मतदारांनी आपला मतदानाचा हक्क उद्या बचावा राज्य निवडणूक आयोग किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांचं जे वल्नरेबल आणि सेन्सिटिव्ह म्हणून जे येतं तसे शून्य आहे परंतु पोलीस विभागानं त्या यांच्या लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीनं सेशळीस से मतदान केंद्र जे आहे ते आयडेंटिफाय केलेले की त्यापूर्वी त्या ठिकाणी काही मारामारी असेल किंवा काहीतरी अशा घटना घडल्या लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीनं आहे त्या ठिकाणी त्यांचा ॲडिशनल मॅम पॉवर राहणार आहे त्या मान्य पोलीस आयुक्त सोलापूर यांनी त्याची व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे आणि इतर जी आपली काय सुविधा आहे त्यासुद्धा आपण ज्या बेसिक मतदारांसाठी ज्या काही सुविधा असतात मतन केंद्रावर त्या आपण अवेलेबल करून दिलेल्या त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल रॅम्पची व्यवस्था असेल लाईटची व्यवस्था असेल टॉयलेट बहुतेक आपल्या ज्या चांगल्या शहरामधल्या ज्या शाळा आणि कॉलेजेस आहेत आणि त्यामुळं त्यांचे म्हणजे मतदान केंद्र जे आहेत अतिशय चांगल्या व्यवस्थित खुल्या आहेत तर त्याच्यामुळं मतदारांना कुठली अडचण निर्माण होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे